भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांना सर्वप्रथम अभिवादन करतो आणि
संविधान फाउंडेशनतर्फे हा कार्यक्रम आहे. या संविधान फाउंडेशनचे संस्थापक आदरणीय EJ Khobragade sir, आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय रेखाताई खोब्रागडे मॅडम, विशेष अतिथी डॉक्टर प्रशांत कडू, माननीय किशोर बागडे, इथे उपस्थित सर्व श्रोते हो. कार्यक्रम मोठा असला म्हणजे तो इव्हेंट असतो आणि सर्वच ऐकतात असं मला वाटत नाही. हा आपला छोटेखानी कार्यक्रम आहे, त्यामुळे हा विचारवंतांचा मेळावा आहे. इथे बसणारा प्रत्येकजण हा आपापल्या फील्डमध्ये उच्च याच्यावर पातळी गाठलेला आहे. काही ज्या छोट्या मुली आहेत त्या महत्वाकांक्षेने इथे बसलेल्या आहेत आणि त्यामुळे मोठ्या इव्हेंटच्या प्रोग्रामपेक्षा असा विचारवंतांचा मेळावा हा केव्हाही चांगला आणि म्हणूनच त्याचं महत्त्व आपल्या सगळ्यांसाठी फार जास्त आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये BCA BCCI मधील विदर्भातील खेळाडू आणि त्याच्यामध्ये महिलांचाच समावेश जास्त आहे, म्हणून मला अतिशय आनंद होतो की जेव्हा महिला युनिफॉर्ममध्ये मला दिसतात ना, तेव्हा अतिशय अभिमान वाटतो कुठल्याही युनिफॉर्म सर्व्हिसमध्ये महिला असल्या तर. आणि दुसरं IFS ज्यांना मिळालेलं आहे 2024मध्ये, असे दोन, एक महिला आणि एक मुलगा, दोघंही इथे आपल्याकडे आहे, तनिष आणि सावी, दोघं आपल्यासोबत आहे. आपल्या संविधान फाउंडेशनच्या परिवारातील मेघल बेले, दुष्यंत बेलेकर, रहाटे टोळीमधील ज्यांनी ग्रॅज्युएशन प्राप्त केले असे सत्कारार्थी, ज्यांचा ज्यांचा सत्कारासाठी यांना इथे बोलवलेलं आहे त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते.
कारण अभिनंदनाची ही थाप जी आहे ती नवीन ऊर्जा तयार करून त्यांच्यामध्ये नवीन प्रेरणा निर्माण करत असते. सोबतच याच्या खाली जे त्यांना पाहणारे लोक असतात ते त्यांच्यामध्ये सुद्धा एक नवीन ॲस्पिरेशन डेव्हलप होत आहे. त्यासाठी मी विशेष करून संविधान फाउंडेशनचे संस्थापक ज्यांनी मला आज वेगळा आशीर्वाद दिला आहे आमचे मित्र म्हणून. जेव्हा बाप आपला मित्र व्हायला लागतो तेव्हा नवीन मार्ग उघडायला लागतात. माझ्यासाठी आज वेगळा आशीर्वाद आहे. तुम्ही जेव्हा म्हटलं तर तर सरांनी हा कार्यक्रम ठेवला, त्यांच्याबद्दल विशेष अभिनंदन संविधान फाउंडेशनचं. व्यासपीठावर या कार्यक्रमाच्या अध्यक्षा मान्य रेखाताई खोब्रागडे, ज्यांचा आपण वेगळा सन्मान करतो याच्यानंतर IAS nomination झाल्याबद्दल, आशा मॅडम पठाण, ज्यांनी आज सुंदर जो प्रवास आहे स्पोर्टचा तो सांगितला, किशोर वागळे सर, इथे विशेष करून खुशाल डाक आहेत, बहुतेक सगळ्यांना माहीत असेल, हे पोरं आहेत सगळ्यांनी त्यांची आपण जाऊनच आलोय सर, की एकदा सगळ्यांनी जाऊन पाहिलं पाहिजे की त्यांचे स्वतःचे पट्टे पण नाही आहेत, राजाचे वंशज स्वतःचा प्रॉपर्टी असलेले, अशांना समोर आणणारे खुशाल डाक, बाकी सर्व मान्यवर. आज या क्रिकेट मध्ये प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या, UPSC मध्ये यशस्वी झालेल्या आणि ज्यांनी IIM सारख्या विषया म्हणजे मधून डिग्री करून पुढे गेलेल्या लोकांचा ते सन्मान आहे. सन्मानाच्या माध्यमातून संविधान फाउंडेशनला पुढची पिढी तयार करायचा एक मार्ग द्यायचा आहे. हा सन्मान या सर्वांसाठी एक वेगळी नवीन दिशा, नवीन ऊर्जा देईलच. पण 85 वर्षानंतर जसं सरांनी करत असतो, कोणाच्या तरी मागे जात असतो, तर आज इथून अशा प्रकारचे जे म्हणजे विशेष अचिव्हमेंट केलेले जे लोक आहेत, they understood themselves, स्वतःला समजले, स्वतःच्या पोटेन्शियलला चॅनलाइज केलं आणि एक मोठी अचिव्हमेंट केली. म्हणजे त्या अचिव्हमेंटमध्ये IFS झालेले दोन सध्या म्हणजे अचिव्हर्स आहेत, काही कोचेस आहेत आणि विशेष म्हणजे हे छोटेसे पोरं आहेत त्यांची मला विनंती आहे की आम्ही त्या सिद्धेश्वर झोपड म्हणजे जात असतो, तुम्ही सुद्धा एकदा जाऊन या. खुशालनी त्यांच्यासाठी छान पीच तयार करून घेतली, सकाळी तो ट्रेनिंग घेतो त्यांचं, संध्याकाळी ट्रेनिंग घेतो. मग इजेट सरांसारखे लोक त्यांना वेगळ्या प्रकारची मदत करतात. आपण जाऊन त्यांचं विशेष याच्यासाठी की खुशाल तुझे त्यांना घेऊन येतोस ना, they are deprived of this kind of opportunities. त्यांच्या परिवारामध्ये सगळेच काम करत राहतात. म्हणजे घरात म्हणजे त्यांनी खुशाल कधीतरी सांगेल तुम्हाला की काय काय व्यवसाय आहेत त्यांचे, ते घरात कोणीच नसतं आई वडील, आणि खुशालच बाप आहे, खुशालच माय आहे. असं तर या पोरांना तू आणून इथं आणतोस ना, तर त्यांच्यामध्ये एक वेगळ्या प्रकारचं नवीन ॲस्पिरेशन तयार होते, म्हणून तुझं अभिनंदन तर आहेच. तर आज इथे those who got means purpose of life त्यांचा सुद्धा सत्कार आहे. म्हणजे प्रत्येक मॅच अशी 25 वर्ष 0, 23 वर्ष 0. म्हणजे आज मी विद्यापीठाचा डीन होतो, तर माझ्या फॅकल्टी अंतर्गत स्पोर्ट फिजिकल एज्युकेशन येत होतं. मी आता माझं टेन्युअर संपलं. तर ही जी वेव आहे, या वेवमध्ये आजच्या सन्मानानंतर परत काही ॲडिशन होईल अशी अपेक्षा करतो. मला विशेष करून सरांनी इथे बोलावलं, मला संधी दिली तुमच्याशी इंटरॅक्ट करायला. मला संविधान फाउंडेशन मी सोबत मी पहिलेपासून जसं मी IAS बोलतो किंवा तर सरांचा एक वेगळा अभिमान होता. म्हणून मी जेव्हा एका कॉलेजला प्रिन्सिपल झालो तर सगळ्यात पहिले सरांच्या हाताने संविधानाची प्रस्ताविका लावून घेतली. इंजिनिअरिंग कॉलेजमधली सर ती पहिली प्रस्ताविका होती, कारण की ज्या कायद्याने ज्या यांनी देश चालतो त्या संदर्भातली चर्चा त्या देशामध्ये नाही. जिसकी लाठी उसकी भैंस असं कोणतरी काहीतरी बनवून टाकतो, म्हणजे ठरलेलं आहे. तर अशा या कार्यक्रमांमध्ये येऊन सगळ्यांशी इंटरॅक्ट होणं, जे आता सरांनी म्हटलं की आजकाल लोक इंटरॅक्ट व्हायला पाहतच नाही. Nobody connects with anybody. Even I have with that element, where they will go, <laughs> it is a big question. तर अशा प्रकारच्या समारंभातून जो काही आपल्याला एकमेकाशी बोलण्याचा, कनेक्ट होण्याचा एक संधी मिळते आहे, त्या संधीचा सुद्धा आपण पुढे या 78 वर्षाच्या स्वातंत्र्य झालेल्या देशामध्ये आतापर्यंत अजूनही नागपुरात कोरमध्ये अशी वस्ती आहे की जिथे पहिल्यांदा 4 मुली ग्रॅज्युएट होतात आहे. किती काम करायचं बाकी आहे सर, तुमच्या आशीर्वादाने खरंच मोठं काम म्हणजे मला असं वाटतं मी तरी थोडं बहुत असं काम करेल, एवढीच प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून घेतो. परत ज्यांचं इथं सन्मान होतो आहे त्या सिद्धेश्वर वस्तीतल्या मुली असो, UPSC pass झालेले असो, काही कोचेस क्रिकेटमधले अचिव्हर्स असो, आणि आमच्या डॅशिंग आता IAS officer म्हणू आशा मॅडम असो, या परत सर्वांचं परत अभिवादन करतो आणि ते थांबतो. धन्यवाद. Thank you.
She is a strong performer, very disciplined and has Spirit. Her international debut was on June 24, 2012 versus Ireland, and one day international captain number 102, T20 international debut in 26 June 2012 versus England, and 2020 cap number 33. Domestic career, Vidarbha Women's, Railway Women's and India Blue. Vidarbha Cricket Association team for the past 3 years. She has consistently led from the front, thriving under pressure and delivering powerful performances. Disha is renowned for her ability to dominate bowlers with big hits, including towering sixes. She excels in high stakes situations. Her strong mentality, passion for challenges, and dedication to inspiring her team have defined her journey as a cricketer committed to excellence. Request Disha Kasat to please come near the dais. I can't see from here, sorry. Okay. Bharti Shri Krishna Fulmali, professional cricketer, India and Women's Premier League. She's at 2008. She represented India in 2019, including 2020 debut against England. Although dropped afterwards, she's working very hard and aiming to make strong comeback. Her international career, 2020 debut in March 7, 2019 versus England women, 2020 international cap number 63, played quadrangular series versus Thailand, Bangladesh and South Africa. For domestic, she has played for Vidarbha Cricket Association, captain Vidarbha Women's Team, Gujarat Giants, Women's Premier League 2023 present. She has played many matches. Her skills include aggressive right-handed batter, middle order specialist, team leadership and captaincy. She is very dedicated and ambitious. On behalf of Harsha will be receiving the Samman Patra on behalf of her. Harsha, the first woman umpire from Vidarbha to be inducted into the BCCI panel. Her achievements are in December 2024, first ICC match, reserve umpire in ICC bilateral series between India women and West Indies women, 3 T20 internationals, 3 one-day internationals, and in February 25 debut in Tata Women's for Sonia Rajendra. Sonia Yes. Next in queue is Nama Khobragade. Nama has done a post-graduation in an MCom from, so also her brother-in-law Jeevan Bachao, Additional Commissioner in Income Tax. Cricket background, started playing professional cricket in 2002 and since then represented Vidarbha Cricket Association and West Zone at junior and senior level. Also represented RPMU at university level.
Hello.
यश मिळविले आहे. लहानपणापासून ती तल्लख बुद्धी व मेहनती असून चित्रकला, अभिनय व नाट्य इत्यादीमध्ये रुची ठेवते. शाळा कॉलेजमधील सांस्कृतिक कार्यक्रमात तिचा सहभाग असायचा. सावीचे वडील श्रीकांत बुलकुंडे हे गव्हर्नमेंट औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे शिल्प निदेशक या पदावर सेवानिवृत्त झालेले आहेत. आई सौ अस्मिता बुलकुंडे या हॅपी माइंड या प्री स्कूलच्या संचालिका आहेत. सावी. त्यानंतर तनिष गेडा.